श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हा बघा आमचा बच्चू रडतो इकडे, आताच उठलाय. आज बाळा सकाळी 6 वाजता उठलाय आणि अजून झोपलंच नाही आहे. खूप किरकिर करतो आज. रात्री झोपला व्यवस्थित, पण सकाळी लवकर उठला आणि झोपत नाही आहे. मग आता त्याला आंघोळ पण घालायची आहे लवकर. आंघोळ घातली की मग तो 2-3 तास झोपतो. मग आंघोळ घालून त्याला बांधलं ना की तो 2-3 तास आरामात झोपतो. रोज व्हिडिओ बनवायला पॉसिबल नाही आहे, बाळ आहे आणि त्याची काळजी घ्यावी लागते आणि व्हिडिओ करायला पण कोण नसतं घरी, त्यामुळे व्हिडिओ होत नाही. आज मिस्टरांना सुट्टी आहे, म्हटलं चला शूट करूया आणि तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आता मी खाते सुंटोडा, खारी खोबऱ्याचं बनवलेलं आहे. आणि त्यानंतर खायचे आहेत मला मेथीचे लाडू, कडू कडू कडू, ते कंटाळा तर खायचा मग. हा आहे सुंटवडा, खारी खोबऱ्याचा बनवलेला आहे. ह्यांच्यामुळे हे खाल्ल्याने सकाळी सकाळी उठल्यानंतर खाल्ल्यानंतर दूध येतं बोलतात जास्त, आणि ह्याच्यामध्ये कॅल्शियम खूप असतं, त्यामुळे मी खाते. आणि हे मेथीचे लाडू आणि डिंकाचे लाडू तर खायलाच लागतात. मेथीचे लाडू खाल्ले तरी पण दूध वाढतं आणि डिंकाचे लाडूने पण आपले कंबर घट होते आणि आपले हेल्थ चांगले राहते यासाठी. पण मला मेथीचे लाडू आवडत नाही, मी एक खायचं म्हणून मी अर्धच खाते लाडू, पण ते आवडत नाही, कडू खूप असतो. एकदा काही वेळा मी दोन्ही मिक्स खाते, डिंकाचे लाडू आणि मेथीचे लाडू, कारण डिंकाचे लाडू गोड असतो आणि मेथी कडू असते, त्यामुळे मी दोन्हीचं कॉम्बिनेशन करून खाते, मग चांगलं लागतं मला ते. आज दूध नाही पिलं, रोज दूध पिते पण आज दूध नाही पिलं मी, म्हटलं आज नको दूध नाही प्यायचं, आज मूड नव्हता दूध प्यायचा, पण आज हे खाते मी. आपण जशी प्रेग्नेन्सीमध्ये आपली केअर करतो, 2-2 तासाने खातो, तसंच डिलिव्हरीनंतर पण स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. माझा नाश्ता वगैरे झाला आहे आता करून, आता घालायचे बाळाला आंघोळ. तो सकाळी उठल्यापासून झोपलाच नाही, त्यामुळे त्याला लवकर आंघोळ घालतोय आता. आहे आवाज येतो का रडलेला त्याचा. आता टाईम झालेला आहे, बाळा त्याची आंघोळ झाले आणि इकडे मिस्टर बाळाला धुरी देण्यासाठी कोळसे ठेवलेत गॅसवरती. आम्ही गॅसवरती जसं कोळसे गरम करतो आणि बाळाला धुरी देतो ओव्याची आणि धुपाची.
जरा काढायचं नाही नंतर. हवा येते त्याची.
हे बघा, याच्यामध्ये धूप टाकलेलं आहे. मी पहिला धुपाची धुरी देतो त्याला आणि त्यानंतर ओवा आणि धूप असं दोन्ही फिक्स आहे आमचं रोजचं, सकाळ संध्याकाळ दोन्ही पण त्याला दोन टाईम देतो. आणि आता वेळ झालेली आहे बाळाच्या झोपेची आणि त्याला असं बांधून कपड्यामध्ये ठेवलं की तो झोपतो छान असा, नाहीतर मग हात बाहेर काढा, तोंडावरती लावतो हात सारखा आणि मग रडतो.
मध्ये सेंटरला घ्यायचं काय
त्यामुळे आणि बांधलं तरच तो झोपतो शांत, नाही तर झोपत नाही. त्यामुळे आजी त्याला आता बांधते आणि बांधल्यानंतर बाळाला पण घ्यायला मला बरं वाटतं, खूप छान वाटतं. बांधल्यानंतर एकदम शांत असतो आणि घ्यायला पण बरं वाटतं. आणि हे बघा आता आमची सासूबाई कसे बांधतात.
मान सरळ करत जरा.
बांधलेला आहे, त्यांना हात काढायचे बाहेर, म्हणून तो असं मस्ती करतोय. मग कसे पाय उचलतो, झोपतच नाही आहे.
मग बाबू, कसं वाटतं तुला बाळा झोपताना?
मला झोप आले.
तुला झोप आले तर बाळाला झोप आली नाही. आमचं बाळ झोपतच नाही आहे. 1 वाजलेला आहे आणि आमचं बाळ झोपत नाही आहे. पप्पा कंटाळले, पप्पांना झोप आली कारण बाळाला झोप आली नाही आहे. आणि फायनली बाळ झोपलेलं आहे. कशामध्ये बघा, झोपलं कुठे बघते की अजून तो. एसीची हवा लागते म्हणून आम्ही झाकून ठेवलंय.